सिन्नर शिर्डी महामार्गावर वावी गावच्या शिवारात भारत ऑटोमोबाईल नावाचे हिरो कंपनीचे मोटरसायकलचे शोरूम फोडून दोन लाख पस्तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणी एका आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली असून तीन मोटरसायकल, एक साईड कंपनीच्या बॅटऱ्या असा एकूण दोन लाख पस्तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अज्ञात चोरट्याने वावी गावाच्या शिवारातील भारत ऑटोमोबाईल नावाचा हिरो कंपनीचे मोटरसायकलचे शोरूम दिनांक दोन अकरा दोन हजार चोवीस रोजी दीपावली पाडव्याच्या दिवशी कडीकोंडा तोडून तीन नवीन होंडा स्प्लेंडर मोटरसायकल व एक्साइड कंपनीच्या बॅटऱ्या असा एकूण दोन लाख पस्तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल आहे. प्रदीप संजय रॉय, वय वर्ष चोवीस, राहणार महालक्ष्मी कॉम्प्लेक्स, शंकरनगर, सिन्नर, तालुका सिन्नर यास ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी केली असता सिन्नर शिर्डी महामार्गावर वावी येथील भारत ऑटोमोबाईल हो- होंडा कंपनीचे मोटरसायकल शोरूम फोडल्याची कबुली दिली आहे. न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाली आहे. प्रदीप रॉय हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, nashik.